नमस्कार आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या प्रसार या यूट्यूब चॅनलमध्ये आजपासून आपण श्रीपाद श्री वल्लभ यांचे चरित्रामृत ऐकणार आहोत पहिला अध्याय श्री व्याकरेश्वर शर्माचा वृत्तांत या अध्यायाचे पठन केल्याने आपल्या घरात शांती नांदते आणि सुखाची प्राप्ती होते श्री महागणपती श्री महासरस्वती श्री कृष्ण भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री दत्त प्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्री, श्री वल्लभ स्वामींच्या अवतार लिलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अनसुया अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिटिकापुरम या गावी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांना सुद्धा जमले नाही ते करण्याचे मी धाडस करीत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकी स्मार्थ ब्राह्मण माझा जन्म भारद्वाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडपी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहरी मोर मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले त्याने मला कन्याकुमारी केस जाऊन कन्याका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारीकेस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होती मी आणलेले लाल फूल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील मी प्रसन्न आहे तू कुरवपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतर आत्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो, तो अवर्णीय असतो अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मरुत्व मल्ले या गावी येऊन पोहोचलो लंकेतील राम रावण संग्रामात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बुटीसारखे द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा येथे पडला त्याचेच नाव मरुत्व मल्ले असे पडले हे स्थान अत्यंत रम्य आहे येथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपाद श्रीवल्लभा असे जोराने ओरडलो त्या निर्जन अरण्यात माझ्या आरवळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू धन्य आहेस या श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री प्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परमहंस लोकांनाच माहीत आहे तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मरुत्वमल्य पर्वत दुमदुमला नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राजाचं शरण प्रपंथे असे सुस्वरात प्रभूंना आळविले त्याच त्याचवेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रगट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्या साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्धात आकाशमार्गाने निघून गेला त्या वृद्ध तपस्व्याने मला त्यांच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत गेल्यावर त्यांनी केवळ संकल्पाने अग्निप्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्नीत आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या कलियुगात सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या दैवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवींची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत व त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपा प्रसादानेच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तींची मानवाने यथायोग्य मार्गाने शांती करावी नसता अनेक संकट उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाखाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फलस्वरूप म्हणून तुला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्मजन्मांतरीचे फळास आले म्हणजेच असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वाकगंगा प्रवाहाने मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रतेने त्यांना साष्टांग दंडवट घातले मी त्या तपस्व्याच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीवर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या शंकेचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हटले हे सु या मी कन्याकादेवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्ररूपी महात्म्याचे दर्शन झाले ते कोण होते तसे म्हणजे कोण कृपया विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा त्या ते वृद्ध सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्रिमुनींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या आत्रेय प्रामात काश्यप गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपा प्रसादाने एक पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचारसंपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या वृद्धीची वाढ होत नव्हती पित्याने त्याला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्यास संपूर्ण संध्यावंदन सुद्धा करता येत नसे एवढा विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक एका त्याला स्वप्न पडले त्यात ते एक दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली येत होते त्याचे चरण कमल भूमीस लागताच भूमीसुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळूहळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे ऋणानुबंध आहे तू हिमालयातील बद्रीकारण्यात जा तेथे ते तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंतर्धान पावला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बदरी कारण्यात जाण्यास निघाला मार्गात त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्तकृपने त्याला वेळेवर अन्नपाणी मिळाले मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्याच्याबरोबर बद्रीवानापर्यंत होता या प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या गुरुवार यांना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान गुरुवार यांनी शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तत्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धान पावले त्यावेळी ते, ते महात्मा म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तुझ्याबरोबर आलेला तोषवान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे द्योतक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्री वल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू येथे आलास आणि या पुण्यप्रत कुंडात स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्याने पुनीत झालेली तपोभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्री, श्री वल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्तप्रभूच आहेत त्रेतायुगात भारद्वाज महर्षींनी सावित्र काठक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्र पिटिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी शिवपार्वतींना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवांनी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्मांच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या संभाषणाचे भाग्य लाभते हे व्याघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे पुन्हा एक वर्षाने येईन तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर ध्यान करू लागले परंतु त्यांचे सारे ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले वाघाचे रूपच प्राप्त झाले एक वर्षाचा काळ उठला गुरुदेव यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याचा एक वर्षात झालेला प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झाले हे त्यांनी जाणले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकवला व श्रीपाद राजशरणे प्रपदे हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्याने कुरवपूरला प्रयाण केले यथाकाली तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद राजे शरणे प्रपद्ये या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्री वल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्या शिष्यांसह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परमभक्त मला हाक मारत आहे असे म्हणून नदीच्या पैल तीरास येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदम कमलांची सुंदर दिसत होती स्वामी पैल तीरावर पोहोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणांवर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवाळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोहोचले वाघावर बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे व्याघ्रजिन्य म्हणजेच वाघाचे कातडे स्वामींनी आसन म्हणून स्वीकारावे अशी विनंती केली तो श्रींच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या आपल्या नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला प्रेमभराने स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका अत्यंत बलशाली असा मल्ल होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेने वागवित होतास त्यांना वेळेवर पाणी सुद्धा देत नव्हतास त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवित होतास या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडता येईल हिमालयात कित्येक वर्षांपासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्रज्ञावंत होशील अशी स्वामींनी असा स्वामींनी आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत बसलेला पाहिला ना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्यांनी ते व्याघ्र रूप धारण केले होते व तो त्यांचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळवण्याचे काम दत्तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असे ही ही सगळी दत्तप्रभूंचीच लिलाच श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असोच आपण जर आपल्या भक्तिप्रसार या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा धन्यवाद